भाजपतल्या आयारामांवरती दोन्ही ठाकरे बंधूंनी जोरदार हल्ला चढवला. स्वतःची पोरं होत नसल्यानं पोरं दत्तक घेण्याची वेळ आली आहे अशा खोचक शब्दांमध्ये त्यांनी भाजपला लक्ष्य केलंय. तसंच आम्ही सत्तेसाठी एकत्र आलो, तुम्ही काय विट्टी दांडू खेळण्यासाठी आलात का, असा खोचक सवाल देखील उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना केलाय. माझ्याबरोबर माझा भाऊ आहे याचा मला आनंद होतोय अशा शब्दांमध्ये उद्धव ठाकरेंनी सेना मनसेच्या युतीवरती भाष्य करणाऱ्यांना उत्तर दिलेलं आहे. तर मुंबईमध्ये अभद्र युतीनं 3 लाख कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलाय आणि त्याचवेळी झाडं छाटण्याआधी स्वतः पक्षातील लोकं छाटली असं म्हणत राज ठाकरेंनी लक्ष्य केलंय. त्यामुळे नाशिकच्या जनतेला ठाकरे बंधूंनी केलेलं भावनिक आवाहन भावणार की नुसतीच हवा ठरणार हे पाहावं लागेल.
2012 साली ज्यावेळेला इथे सत्ता आली, 17 साली इथे फडणवीस आले आणि म्हणाले मी नाशिक म्हणे मी दत्तक घेतो. आणि त्या सगळ्या गोष्टींना नाशिककर भुलले आणि आम्ही जी कामं करून ठेवली होती ती सगळे विसरले. आणि दत्तक घेतो म्हटल्यानंतर हा बाप परत फिरकलाच नाही. आमचे मित्र आता संजय राऊत आता म्हणाले तपोवनातली झाडं इथे त्यांना छाटायची आहेत त्या महाजनना. अहो लाकूड तोड्या बरा होता, पण झाडं पण छाटायची जरा, पण झाडं छाटायच्या अगोदर स्वतःच्या पक्षामधले कार्यकर्ते छाटले. या पक्षामधली लोक छाटली पहिली, बाहेरून झाडं मागवली आणि ती आता पक्षात लावतायत. ही कोणती परिस्थिती, हे कोणतं राजकारण, हे कोणत्या निवडणुका चालू आहेत महाराष्ट्रामध्ये? कोणाला 1 कोटी, कोणाला 2 कोटी, कोणाला 5 कोटी. आमच्या कल्याण डोंबिवलीच्या इथे तिथे एका काय ते प्रभाग असतात, त्या प्रभागामधल्या तिघा जणांना, एका घरातले तिघे जण उभे आहेत एका प्रभागात, काय ऑफर झाली असेल तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. एका प्रभागातल्या 3 जणांना, जे तिन्ही जण एका घरातले आहेत, त्यांना 15 कोटी रुपयाची ऑफर झाली. 4 वर्षापूर्वी मुदत संपून देखील या महानगरपालिकेच्या निवडणुका का होत नव्हत्या? मला असं वाटतं की का होत नव्हत्या हे पहिल्यांदा याचं उत्तर हे आत्ताच्या सरकारने दिलं पाहिजे. आणि मग इतक्या वर्षानंतर ज्यावेळेला निवडणुका होत आहेत त्याच्यानंतर ज्या प्रकारचा गोंधळ या महाराष्ट्रामध्ये आत्ता सगळा सुरू आहे, कोण कुठे चाललंय, कोण काय चाललंय, म्हणजे मी मागे एकदा मी म्हटलं होतं ना, इतका चुकीचा कॅरम फुटलाय ना की कोणाच्या सवट्या कोणाच्या भोकात आहेत तेच कळत नाही. हे सगळे इथे बसलेले सगळे जे आज उमेदवार आहेत, उद्याचे सगळे नगरसेवक असतील, पण सगळेजण तुम्ही जर ताकदीने आज उभे राहिलात आमच्या पाठीशी आणि बाकीच्या पेकाडात लात घातलीत, तो समोर बोर्ड दिसतोय मला तिकडे क्रिकेटचा, त्याच्यावर लिहिले टोटल shiv sena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे नगरसेवक किती निवडून येणार, मला तिकडे 100चा आकडा पाहिजे मला त्या बोर्डावरती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.